कोपऱ्यात चालला ते लोटली तरी त्यांना इकडे. लोटली पा इकडे बरं का आता. लोटली लोटली लय खराब लोटली गाडी, लय खराब.
बोल ना बबलू. इथं पुलावर होतो काय रे भाऊ? हा, पुलावर लय पाणी. नाही जाणार कोपरगाववरून. सरकली गाडी, गाडी सरकली. हं? अरे गेली गाडी बबल्या, थांब एक मिनिट. हा, एका एक जणांनी ट्रक घालेले मधी. नाही नाही, गुतली गाडी. कोणला जायचंय?
उतरून पळा म्हणा.
ठीक आहे, मी जाणार आहे ना थोड्या वेळाने.
काय गरज आहे राव स्टंट करायची का बाप्पा?
साडेबाराला.
काही गरज नव्हती त्याला.
काही गरज नाही राव, पाणी किती?
हा, साडेबारा चालू होती, सव्वा साडे अकराला गेट बंद होत.
वारीच्या पुलावर नाही त्याला पटकन जेसीबी बीसीबी बोलाव आता.
काय जेसीबी काय लई जेसीबी पण जाणार रे भाऊ. हो ना, जाऊ दे ना, मला काय
हा ना.
मग पायी पायी या म्हणा.
कुठला इथलाच आहे. काय माहिती.
कुठला काय नाही.
हलकी गाडी ती, काय वेट ना होत नाही, लोडिंग असते म्हणून
गेले असतील लोडिंग. काय त्याला काय कशी
वैजापूरची युटा भरली येते ती कमी पिंपळवाडीला.
चाललो
पाणी कधी वाढणार आहे नुसतं तिथे.
नाही नाही, तिकडे पिंपळवाडीला जाते गाडी.
पाणी वाढ राहिले, पाणी वाढ राहिले.
वैजापूरची गाडी.
नाही नाही, शक्यच नाही.
अटकले ना ते आता.
आता त्यांना पर्याय एकच, उतरून इकडे येणे गाडी सोडून.
त्यांना म्हणा आता तुम्ही उड्या मारा. आता उडी मारा आणि पोहून या म्हणा.
हो नाही, चालत चालत येता येईल, काय अडचण नाही.
काय
ते जातील चालत कसं काय? ए म्हणे जाईल पुढं, त्यांना घेऊन ये ना, जा ना.
नाही झाला पळ तिकडेच.
अटकला ना तो डायरेक्ट.
गाडी डायरेक्ट इकडे इकडे फेकून होती डायरेक्ट.
साईडला थोडी झाले असे निघले असते रे.
गाडी डायरेक्ट इकडे फेकून होती त्याला, डायरेक्ट इकडे लुटीत होती गाडी.
सागरी पाहिजे बसून घेतला पण सागरी पाहिजे बसून घेतला हा.
हा, त्यांनी इथं स्टार्टिंग पासून घेतलं का बाप्पा?
पाहिजे कार्यकर्ता ए भाऊ, जाऊ दे.
कोण सांगाय का? ये मान लवकर.
हॅलो, बोला ना.
नाही नाही, आता पुढे टाकाय ना खाली याच्यात गुतेली.
खाली खाली.
या डॅमच्यात गुतेल ते डॅमच्या मध्ये.